हाय, नमस्कार youtub family. आणि मी चालली आहे akkalkotला आणि आता आम्ही जवळपास सोलापूरपासून एक किलोमीटर अंतर लांब आहे आणि आम्हाला एवढा जोरात पावसाचा तडाखा लागलेला आहे. वारंही आहे, वादळही आहे, तरी पण आम्ही आता इथून पुढे akkalkotला चाललेलो आहोत. akkalkotला मुक्काम करून दर्शन घेणार आहे. गर्दी नसेल तर मी नक्कीच शूट करून सांगेल. आणि सकाळी दर्शन घेतलं आम्ही, चहा वगैरे घेतला आणि निघालो आहेत. आणि म्हटल्याप्रमाणे रविवार असल्यामुळे भयानक गर्दी होती akkalkotमध्ये दर्शनाला, त्यामुळे मी शूट नाही करू शकले, तर त्याबद्दल सॉरी. आणि आता आम्ही गाणगापूर रस्त्याला लागलेलो आहोत आणि थोडंफार ऊन झालेलं आहे आणि जवळपास सकाळचे अकरा वाजलेले आहेत. आणि ऊन बघू शकता, रस्त्याला सुनसान आहे, दोन्ही बाजूला शेती, दोन थोड्याफार गाड्या सोडलं तर काहीही मिळणार नाही. इव्हन एखादं स्नॅक्स सेंटर, टपरीसुद्धा नाही, पाण्याची बाटली पण मिळत नाही. तरी आम्हाला हा मुलगा दिसलेला आहे इथं ज्यूस सेंटर छोटा आहे त्याचं सेटअप, तर आम्ही अननसाचा ज्यूस पिणार आहे त्याच्याकडे. तर बघा आता तो अननसाचा ज्यूस बनवून देत आहे आम्हाला. तर त्याच्याशी थोड्याशा गप्पा मारल्या, चौकशी केली त्याच्या आजूबाजूच्या परिसराची आणि तेव्हा त्याच्याकडनं कळालं की त्याचं बारावीचं शिक्षण झालेलं आहे, कॉलेज केलेलं आहे, पण पुढे त्याला शिकायची इच्छा नाही आहे. आता ते का नाही आहे ते आम्ही विचारलं नाही, बहुतेक त्याची फ-, परिस्थिती नसेल, घरचा काही प्रॉब्लेम असतील. पण अजून पण भारतामध्ये शिक्षणाचा केवढा, अ, मागासलेपणा आहे बघू शकता तुम्ही. काही ना काही कारणाने मुलांना शिक्षण घेता येत नाही. तर हा असा सुंदरपैकी ज्यूस त्याने आम्हाला वर खाली करून मस्त दिला आहे. आता तो गाळून आम्हाला ग्लासात देणार आहे. हा ग्लास पंचवीस रुपयाला एक दिला, पण आम्ही तो एन्जॉय केला. आणि आता ग्लास पिऊन आम्ही पुढे गाणगापूरला आलेलो आहोत. आणि ही बघा ही कमान गाणगापूरमधली आणि दत्ताचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर पाडी वगैरे पार्क करून आम्ही मंदिरात आलेलो आहोत. अतिशय गर्दी, धक्काबुक्की खात आम्ही आतमध्ये येऊन दर्शनाच्या लाईनीमध्ये लागलेलो आहोत. गरमीही तेवढीच आहे आणि गर्दीही तेवढीच आहे. ग-, गरमीने अक्षरशः माणसं एवढी थकून जात आहेत, तरी पण माणसांचे उत्साह भयानक आहेत. आणि स्क्रीनवर बघा निर्गुण पादुकांचं दर्शन झालंय. आमचंही आतमध्ये दर्शन खूप सुंदर झालं. आणि ही पार्किंगची व्यवस्था बघा, एवढी भयानक गर्दी असल्यामुळे पार्किंगला जागा नाही. गाडी आम्ही खूप लांब लावली होती आणि आता जवळपास पावणे एक वाजलेला आहे. एक वाजता आम्ही संगमाला जाऊन आता निघणार आहोत. आणि हे आम्ही मोहोळपर्यंत आलेलो आहोत आणि मोहोळच्या पुढे आम्हाला परत एकदा पावसाचा तडाखा लागलेला आहे पुण्याला येताना. आणि बघा गाडी पण अक्षरशः वाऱ्याने पडलेली आहे. म्हणजे पाऊस जसा आहे त्याच्यापेक्षा जास्त पटीने वादळ आणि वारं आहे. गाडी अक्षरशः आम्ही थांबवली आहे, पण गाडीसुद्धा अक्षरशः हलत आहे आमची गाडी. एवढा वारा आहे, एवढं वारं आहे. <laughs> अक्षरशः लोकांचे गोंदपाट उडून गेलेत, खुर्च्या उडलेल्या आहेत रस्त्यांवर कडेच्या हॉटेलच्या. भयानक तुफान आणि वादळ, वारा, पाऊस होता आणि तो थांबत आला आहे. जरा पावसाचा तडाखा कमी झाल्यावर आम्ही निघणार आहेत.
तर बघू आता. <laughs> तर बघा थोडा पाऊस कमी झाला आहे आणि आम्ही निघालो पुढे. आणि जवळपास आम्ही पुढे आल्यानंतर भिगवणच्या पुढे आलो थोडंफार. आणि बघा आता ही सूर्यास्ताची वेळ झालेली आहे आणि सूर्य महाराज अस्त पावत आहेत आणि त्यांनी आम्हाला इतकं छान दर्शन दिलं आहे की मागच्या पावसाच्या तडाख्यामध्ये वाटले नव्हतं की आम्हाला इतका सुंदर सनसेट बघायला मिळेल, पण हा सनसेट बघायला मिळाला आहे. तर तुम्ही पण तो एन्जॉय करा. निसर्गाच्या दोन क्रिया एकाच वेळेस कशा अनुभवता येतात बघा, किती सुंदर आहे हा सनसेट. तर तुम्ही पण लाईक करा, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.